आता हे म्हणतोय ना, आमची लेकरं गरीब झाली, आम्हाला आरक्षण पाहिजे. आमची लेकरं गरीब झाली, आम्हाला आरक्षण पाहिजे. कसं देत नाही बघतोच आणि कसं कसं देत नाही बघतोच. अरे अरे, थांबा थांबा, ओ थांबा. एक बटोळी मामा कुठे आहेत? आता आपण त्यांच्या प्रत्येक गोष्टीला उत्तर देत बसायचं नाही. आमचा बटोळे मामा एकटा बास आहे बरं का. आरक्षण कुणाला दिलं गेलं? आरक्षण गाव कुसाच्या बाहेर असणाऱ्या, डोंगराच्या कुशीला असणाऱ्या गावगाड्यामध्ये शारीरिक श्रमाचं काम करणाऱ्या माणसाला इथल्या व्यवस्थेने शेकडो वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या ज्या म्हणून लोकांना गावच्या ग्रामदैवताच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश नाकारला, धनगराला ढोल वाजवायला लावला, भोयाला पालखीचा खांदा द्यायला लावला, नाभिकाला ड्युटीमध्ये तेल ओतायला लावलं.